दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिनदादा घोरपडे साहेब, समन्वयक, राधानगरी तालुका विधानसभा राष्ट्रीय काँग्रेस, माजी संचालक, कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती, भुदरगड तालुका आमदार सतेज उर्फ बंटी पाटील प्रेमी ग्रुप, मुक्काम पोस्ट वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या म्हैस दूधवाढ कृती कार्यक्रमाअंतर्गत जातिवंत म्हैस खरेदी केल्यास गोकुळ मार्फत रुपये चाळीस हजार अनुदान देण्यात येते. जातिवंत म्हैस खरेदी योजनेस दूध उत्पादकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यातून जातिवंत म्हैशी खरेदी करत आहेत. त्यामध्ये मागील सहा महिन्यामध्ये वाराणसी येथून प्रथमच कोल्हापूर जिल्ह्यातील जठारवाडी, भुयेवाडी, पाडळी बुद्रुक, मौजे सागाव, घोटवडे, माझगाव या गावातील दूध संस्थांनी एकूण एकशे पन्नास म्हैशी खरेदी केल्या आहेत. या म्हैशीची सद्यस्थिती, दुधाचे उत्पादन, गुणप्रत व गाभण जाण्याचे प्रमाण या संदर्भात दूध उत्पादक संस्था सचिव व कृत्रिम रेतन सेवक यांच्या अडीअडचणी समजावून घेण्यासाठी यांच्या समवेत गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालय येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की म्हैस दूध वाढ कृती कार्यक्रमाअंतर्गत परराज्यातून खरेदी करावयाच्या म्हशी या जातीवंत व दुधाळ असाव्यात. याबरोबर गोठ्यातील व्यवस्थापन चांगले ठेवावे, जेणेकरून खरेदी केलेल्या म्हशी वेळेत गाभण जातील. यासाठी म्हैस दूध उत्पादकांनी संघाच्या माक्रो ट्रेनिंग सेंटर मार्फत याबाबतचे प्रशिक्षण घ्यावे असे आवाहन यावेळी केले. तसेच आणलेल्या म्हशी गाभण राहून दुधात येण्यासाठी पशुसंवर्धन विभागाने प्राधान्याने प्रयत्न करावेत अशा सूचना चेअरमन डोंगळे यांनी दिल्या. यावेळी वाराणसी, उत्तर प्रदेश येथून म्हशी खरेदी केलेल्या दूध उत्पादकांनी या म्हशीबाबतचे आपले अनुभव सांगितले. तसेच या बैठकीसाठी आम्हाला बोलावून आमचे अनुभव व अडीअडचणी समजून घेतल्याबद्दल उत्पादकांच्या वतीने गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे व संचालकांचे आभार मानले. या बैठकीस गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संभाजी खोत भुयेवाडी, प्रकाश खाडे जठारवाडी, शिवाजी डोंगळे घोटवडे, उत्तम पाटील मौजे सागाव, व्यवस्थापक पशुसंवर्धन डॉक्टर प्रकाश साळुंके, डॉक्टर प्रकाश दळवी, व्यवस्थापक शरद तुर्भेकर, दत्तात्रय वाघरे, दूध संस्थांचे पदाधिकारी व दूध उत्पादक सभासद संघाचे अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.